चला भाऊ, डॉक्टर आले PPR ची लस द्यायला शेळ्यांना.
ध्यानात राहील का?
धरा.
आता कळलं नाही लगेच.
नाही, ते लगेच बाहेर सोडून घेतो लगेच. अंदर चल.
जाऊन दे याला.
चल बाहेर, चल चल बाहेर.
अरे ढोंगरे.
धरा हिला, धरा. झाल्या लसी.
हा.
PPR.
हा, ते मागच्या वेळेस नव्हते आले.
आता हे बघा, शेंड्यांनी कसं लेंड्या केल्या सगळ्या कोंबड्यांनी. घ्या त्यांना बाहेर घ्या. कोंबड्याला नका येऊन देऊ. कोंबड्या आल्या, कोंबड्याला नाही घेऊन देऊ. आलीच का? 6 महिन्याला द्यायला सगळ्या कोंबड्या आल्या बाबा.
येऊन दे ना मग आता.
काय खाल्लं की इंजेक्शन?
तू याच्यामुळं.
हा, कसं खाल्लं, कसं खाल्लं, कसं वाटलं, कसं वाटलं? कातड्यात दिलं इंजेक्शन, कातड्यात. चला भाऊ, हे शेण देतो आता तिकडे उकांड्यावर टाकून. पिल्ल झाले भाऊ कोंडून. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळीच आपले सरकारी डॉक्टर आले होते, PPR ची लस देऊन घेतली शेळ्यांना. गौरीला पण कोणती दिली हो गौरीला?
ते खुरकत.
खुरकुत, खुरकुत नावाची लस देऊन टाकली. आता आहे ना 6 महिन्यांनी द्यायच्या डायरेक्ट. आता बघू ते 6 महिने. आज तारीख टिपायला सांगितली बाबल मी. पिल्लं पण कोंडलेत मस्त पैकी. आता आवरलंय, आता जायचंय परत आपल्या कामाला. वापस शिफ्ट. चलो, अभी नहीं जाने का, थोडी देर बाद जाने का. इकडं पण आवरलंय सगळ्यांचं, आता सगळ्या शांत झाल्यात. इंजेक्शन टोचले सकाळ सकाळी, सगळे शांत झाले नाही का. इकडं वळवळ चालूच आहे. चला. अरे वा, चला. बघा हे पिल्लू एक लई येडं आहे बाबा, नुसतं पळत आहे. हा, आता कसा आला बरं हाती. हा, तुझा यांच्यात मोठ्या पिल्लात नको जाऊ, तुझा मारते ना तुला, यांच्यात जाय तू बदकात. तर आहे ना आता आपल्या इथं बी माती टाकली बरं का, म्हणजे आपल्या इथं नाही टाकली, सडकाचंच काम चालू आहे अजून. डंपर पडले भाऊ आज आपल्या इथं. मी तरीच म्हणलो इकडं सगळीकडे पडले आणि इकडंच कम नाही पडले. आणि आत्ता कळलं मला की बाबा रस्ता आहे ना इथून होणार आहे असा, कारण की ना तिकडचा रस्ता बंद झाला का अर्धा रस्ता, मग सगळा इथून रस्ता होईल इथपर्यंत आहे ना, इथून वाहतूक चालू होईल. त्यांचा प्लॅन भारी आहे एकदम. अर्धा रस्ता तिकडून बंद करायचा आणि काम चालूच तर इकडून करायचा, मुरुमाचाच करायचा साधा. मग इकडचा रस्ता झाला पूर्ण, इकडचा बांधायचा आणि तो मग झालेलाच असं ओके मध्ये सगळं. भारी प्लॅन आहे. चला आता बाबा गेलेत दळणाला, गोल्या बसला इथं, काय करतोय काय माहिती, काय कळा ना. ऐ ऐ ऐ ऐ, तुडला असता ना तू वाल्यान. त्यांनी फार कपाशीचं होते, कपाशीची कुट्टी ज्याच्यावर टाकली होती त्या ताटावर त्याचं फार वाटोळ केलंय, पुरा फाडू फाडू टाकलं. या बघा, सगळे तुकडे तुकडेच करून टाकलेत. गोधडी तर काल त्यांना म्हणलं थंडी सुटली आथरावला, त्यांना खाली आथरायला टाकली तर त्यांनी फार इतका धिंगाणा केला त्या गोधडीचा, संपला विषय म्हणलं. असे आहेत अशी कुत्री. हां, अरे तुम्हाला थंडी वाजवू नये त्याच्यामुळे टाकली होती मी ती. मी वावरामध्ये आता आहे ना, आपल्याला ह्यो बांध पूर्ण पेटून टाकायचा आहे बरं का. हे सगळे बांध पेटून टाकायचे आहेत, वाळलेले वाळलेले सगळे निघन. आता मी तात्पुरता एवढाच पेटवतो, कारण की इकडे आहे ना मला एकट्याला पेटत नाही, याचा बाबा पण लागते. ते कसं आग इकडे तिकडे पळली की सगळं धिंगाणच होईल. त्याच्यामुळे मी ना आपल्या आतलाच बाउंड्रीमधला बांध पेटून टाकतो एकदा. मला एक काठी बघावं लागन, नाही तर आहे ना एकदा आग कंट्रोलच्या बाहेर गेली का लय अवघड होईल. आता हे पण उपटून टाकायचं आहे आज, उपटून टाकू चला. नको वाटतंय बांध पेटायला, बाबा आले का मग पेटू. हाय का नाही गोल्या, तू तर लक्ष नाही द्यायचा. या कपाशी उपटून बाबा आल्यावरच पेटू. मी सगळं आणलं होतं बरं, काडीची पेटी, कागद बिगद मस्तपैकी, म्हणलं चला पेटून घेऊ, पण नको, रिस्की काम आहे ते थोडं. लय वाळलेलं आहे, व्हायचा सगळा धिंगाणाच. हे वाळलं का नाही काय माहिती, अजून याला पेटून द्यायचंय. हे नाही वाळलं गाडी अजून, कडकड मोडलं पाहिजे अजून कोलचे ते. मग कपात झाल्यावर का लगे? हां, झाल्यावर होय. आले भाऊ प्रज्ञेश बी. बर बर, का बाब म्हणतात कपास झाल्यावर पेटायचं, मग कपास झाल्यावर पेटू आता. चला या, मला शर्ट घेऊन या, स्वेटर मधलं गरम होत आहे बियाड्यावानी.
हा, शर्ट घेऊन ये आता याचा बाबाचा.
कपाशी उपटायचं काम चालू होतं, मम्मीने आणलंय मला, सगळीकडे फिरू राहिलो आता आम्ही. नेमकी विषय आज झाला की लग्न आहे आपल्या घरी, त्याच्यात आता बांगड्या भरायचे आहेत आज, तर तेच सांगायला फिरायला लागू राहिलो बाबा. चला, अरे बापरे बापरे, माझे इंडिकेटर लागले ते, एक तास झालाय फिरू राहिलोत आम्ही.
जरा झाडा आहे.
चढा ना आलाय बाबा, उतारा नाही.
आता
घेऊन खत उतरून ओके मध्ये चालला पेरू खायला. चला बाबा बसा ट्रॅक्टर मध्ये.
भाऊ आता दिलाय बांध पेटून, पण तो बी लय कणून कणून पेटून राहिलाय बाबा. इथलचं काही झालंय तिथलचं आता तिकडं तसं जाईन हळूहळू हळूहळू का ना आग तवर शेळ्या बिचारा त्या तिकडं मस्तपैकी शेळ्या सोडल्यात, आता चोरल्यात म्हणणार होतो मी. चला मस्तपैकी बाबा इथं आता ते कपाशीचे आपण जे कुट्टी करताना हे केलं होतं ना, काय झालं पुढं पेटू का ते पांदू राहिलेत आता. बाबाला म्हणलं बरं मी ट्रॉली आणू मस्तपैकी टाकू, पण बाबा म्हणजे तसंच बरं करायचं.
लवकर काढी नाही घेऊन संपलं ते.
ऐ कर पुढे अय, दोन काडीच पीठ आहे तुझे, तू पेटीला काय सगळे बघा बाबा यो.
यांनी पेटवा ना आहे ना.
तिने घे ना पुढं, तिथं पुढं फक्त काडी लावून ये.
यांनी आग लाव.
अरे फक्त काडी लावून ये पुढं, हे तर जाणारच आहे पण हळूहळू जाईन, त्याच्यापेक्षा ते लावून ये ना. इथलचं काढलं की इकडचं बंद होईन पेटायचं. इथं कुठं या एकाच पानात कधी येईन लावून?
मल्चिंग पेपर डायरेक्ट.
हा नाही ते नाही पेटत, तिकडचं झालंय थोडं. काठी आहे का बाबा इथं? आहे आहे. बसून आम्ही या कुट्टी मशीनचा नट सापडत होतो, शेवटी बाबांनी सापडला. काय म्हणणं आहे बाबा त्याच्याबद्दल तुम्हाला?
एकदम काय नाही, आता सापडला, आनंद वाटला. मी त्याला खिचत ठेवतो जपून, मग नंतर तिकडे.
जपून. चला आता हे बी घरी न्यायचंय, शेळ्या पण घरी न्यायच्यात मस्तपैकी. चला आता
नाही नाही, मला हे एवढे फडके आणाल राव, बांधून देतो मी लगेच मग.
बर बर ओके. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.
तोपर्यंत bye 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 bye, subscribe करा.
बाबा काय म्हणणं आहे तुमचं?
नाही आता बस झालं.
<laughs>